नाशिक येथील रावसाहेब थोरात सभागृह, गंगापूर रोड झालेल्या पक्षांतर सोहळ्यात भारतीय जनता पार्टीच्या मध्ये सुनील भाऊ बागुल यांचा प्रवेशसाठी तसेच मामा राजवाडे, अजय बागुल, शंभू बागुल, बाळासाहेब भगवंत पाठक, गुलाब भोये यांच्यासह शेकडो पक्ष प्रवेशात गर्दी असल्याचं या ठिकाणी दिसून आलंय. अतिशय आनंदी वातावरणात मोठ्या उत्साहात हा पक्षप्रवेश सोहळा झालाय. मंत्री महोदय गिरीश महाजन, आमदार देवयानी फरांदे, सीमाताई महेश हिरे, माजी मंत्री बबननाना घोलप, आमदार राहुल ढिकले, जळगावचे आमदार मंगेश चव्हाण, माजी आमदार बाळासाहेब सानप, माजी नगरसेवक भिकूबाई बागुल, प्रवक्ते लक्ष्मण सावजी, सुनील बच्छाव, सुनील केदार, सुधाकर बडगुजर, नाना शिलेदार, अमित घुगे यांच्यासह अन्य पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळेस नाशिक महापालिकेत भाजपाला यंदा एकशे बावीस पैकी शंभर तर आकडा गाठण्याची शक्यता असल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. याप्रसंगी मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. वृत्तसंकलन Adhikaar news Nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
आज सत्तावीस तारीख भारतीय जनता पार्टीचा प्रवेशाची तारीख. बऱ्याच दिवसापासून सत्तावीस तारीख येते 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 ती आज आली आणि या ठिकाणी आमचे जेवढेही सहकारी होते प्रत्येकाने हजेरी लावली. साधारण सात ते दहा हजाराच्या आसपास मा आमच्या सहकाऱ्यांनी आम्हाला सहकार्य केलं. आज आमचा जन भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झालेला आहे. ज्या लोकांसाठी आम्ही गेल्या अनेक वर्ष काम करतो त्या लोकांसाठी अजून मन मोकळेपणे चांगल्या पद्धतीने काम करता येईल या दृष्टिकोनातून आम्ही इथे प्रवेश केलेला आहे. आणि माननीय मंत्री महोदय गिरीश महाजन यांनी जो नारा दिला आहे शंभर प्लस, तो करण्याचा आम्ही प्रयत्न करणार.
प्रवेशा संदर्भात असं चालेल की गेल्या दोन ते तीन महिन्यापासून एक अभ्यास चालू होता. आता भाऊंनी सांगितल्याप्रमाणे समाजात तळागाळात आम्ही काम करतो. काम करताना नेहमी सत्तेची, अधिकाऱ्यांची मदत ही लागत असते आणि आमचा प्रवेश इथं होऊ नये म्हणून अनेक विघ्न संतोषी लोकांनी पण ते सगळ्या शहराला ज्ञात आहे काय काय केलं. आणि आमचे जे सहकारी आज आम्ही वीस तीस वर्षापासून जे सुनील भाऊंशी जोडलेलो आहे, त्यांची काम करण्याची पद्धत, गरबर गरिबांविषयी असलेली त्यांची तळमळ, आमचा तर पक्ष सुनील बागुल हेच आहे. पण नक्कीच ह्या आता बी जे पी पक्ष अनुप्रवेश केल्यानंतर अनेक वर्ष ते सहकारी होतेच आमचे. ध्येय आणि निशाणा एकच आहे, तर काम करायला अडचण येणार नाही. सर्वांना बरोबर घेऊन, सर्वांना विश्वासात घेऊन एक नाशिकमध्ये चांगलं काम सुनील भाऊंच्या माध्यमातून आम्ही उभारू शकू अशी आम्हाला आत्मविश्वास आहे.
आज आमचे मार्गदर्शक सुनील भाऊ बागुल, बाळासाहेब पाठक, अजयजी बागुल, महेश बागुल यांनी माननीय मंत्री गिरीशजी महाजन यांच्या हस्ते आम्ही सर्वांनी बी जे पीमध्ये प्रवेश केलेला आहे. आणि इथून पुढे जे हिंदुत्वाचं जे काही काम आहे ते एक जोमाने किंवा एकजुटीने आम्ही सर्व करू. आणि जे गिरीश भाऊ महाजनने जो शंभर प्लसचा नारा दिलेला आहे ते शंभर प्लस कसे करता येईल याचा शंभर टक्के आम्ही प्रयत्न करू.
आपण जर बघितलं असेल तर भारतीय जनता पार्टीत जास्तीत जास्त युवांची संख्या ही वाढते. गेल्या आपण जर बघितलं असेल तर हिंदुत्वाचे मुद्दे असतील, मोदी साहेबांचं नेतृत्व असेल, देवेंद्रजींचं नेतृत्व असेल, हे सर्वांना मान्य आहे. त्यांच्या अध्यक्षतेखाली सर्वच युवा हे एकजोमाने काम करताय. आपण जर बघितलं असेल तर आज गर्दी ओसंडून वाढली, जास्ती करून याच्यात युवांचं समीकरण ही आपण बघितलं असेल. आदरणीय धर्मवीर सुनील भाऊ बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली मामाजी असतील, बाळासाहेबजी पाठक असतील, गुलाब अण्णा भोये असतील, अजय भाऊ बागुल असतील, मी असेल, आमचे काका असतील संजूजी बागुल, यांच्या सर्वांचा हा भव्य दिव्य प्रवेश सोहळा आपण इथे बघितला गेला. आणि निश्चितपणे जे काही भारतीय जनता पार्टी आम्हाला जबाबदारी देईल त्याला आम्ही कटिबद्ध राहू आणि जास्तीत जास्त तळागाळात भाजप पोहोचवण्याचा प्रयत्न करू.
आज माननीय गिरीशभाऊ महाजन यांच्या उपस्थितीमध्ये आमचे बंधू सुनील भाऊ बागुल, मामाजी राजवाडे, भगवानजी पाठक, शंभू बागुल, अजयजी बागुल आणि आमच्या महिला आघाडीच्या सर्व महिला यांचा आज प्रवेश झाला. खऱ्या अर्थाने मी दहा वर्षापासून या पक्षामध्येच काम करतो आहे, या पक्षाचा प्र प्रचार प्रसार करतो आहे. माझा प्रवेश पुन्हाही, पण मी या पक्षातच आहे, म्हणजे माझ्या काय प्रवेश नव्याने नाही. त्याच्यामुळे मी आता खूप आनंदी आहे की आमचं सर्व कुटुंब भाजपमध्ये आलेलं आहे आणि पुढे आम्ही जोमाने सर्वांना घेऊन, म्हणजे बाळासाहेब पाठक असेल, मामा असतील, अजूनही आमच्या महिला आघाडीच्या काही कार्यकर्ते असतील, सर्वांना घेऊन आम्ही आता हा रथ जोमाने पुढे नेऊ.
आम्ही पण आलो.